श्री स्वामी समर्थ. समर्थ क्रिएशनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आवाजावरून तरी वाटत असेल की आज तब्येत ठीक नाही, आजारी आहे. दोन दिवस झाले मला ताप होता आणि त्यानंतर मला ताप फक्त होता आणि फुल बॉडी पेन करत होती. त्यानंतर मी टॅबलेटवर घेतला, मी ठीक झाले. आणि समर्थला खोकला चालू झाला, सर्दी खोकला ताप. समर्थला फुल तीन चार दिवस सर्दी खोकला ताप होता आणि त्याचं संपलं. आता त्याला खोकला आहे थोडा, पण आता स्वामीला झालं आहे. आणि लहान मुलांना झालं तरी माहिती आहे स्वामी कसा, म्हणजे लहान मुलं कशी करतात. हां हां समर्थला पण झाला आहे आणि स्वामीला तर खूपच जाम झाला आहे, नाक वगैरे छाती फुल जाम झाले त्याची.
मला पण झालं
आणि मी आत्ताच उठलो आहे.
आणि मला पण जाम झालं.
हां, तुला पण जाम झालं आहे. आणि तिकडे हाय स्वामी रडतोय, पप्पा त्याचे गेले ऑफिसला आणि मी आता उठलो आहे, चाय वगैरे झाला आहे. तर स्वामीला थोडा ओव्याचा शेक देते. समर्थला स्कूलला पण पाठवलं नाही, काल गेला होता स्कूलला तो, पण आज माझी पण तब्येत ठीक नाही आणि स्वामी पण राहत नाही, कारण स्वामीला मी बाहेर बाजूच्या घरी देऊन जाते आणि त्यांच्याकडे तो राहणार नाही आज, कारण त्याला खूपच सर्दी आहे, खूप छाती जाम झाली त्याची, तो खूप किरकिर करतोय, म्हणून आज स्कूलला पाठवलं नाही समर्थला. आता आवरते, अजून खूप काही आवरायचं आहे. आपल्याला स्वामीला ओव्याचा शेक देऊया. चला तर आता बघूया कसा ओव्याचा शेक देते मी स्वामीला. नोज क्लीन कर त्याची, नोज आली नाही त्याची, नोज क्लीन कर. नॅपकिन आणला नाहीस, कुठला कपडा आणलास?
आंघोळीचा.
कर
अरे क्या कर रहा है?
नॅपकिन एवढे, थांब थांब, मी नॅपकिन थांब. सावकाश सावकाश सावकाश, हां सावकाश. अगं नोज आले स्वामीची. स्वामीला तर मी किचनमध्ये आणले, आता ओव्याचा शेक देणार आहे. हे ओवा घेतलाय आणि लसूणच्या पाकळ्या थोडा टाकते याच्यामध्ये. समोर टी व्हीचा आवाज कमी कर, कमी कर दादा टी व्हीचा आवाज. समोर टी व्हीचा आवाज खूप आहे याच्यात. हे बघा मी ओवा घेतलाय आणि त्यात लसूण थोड्या पाकळ्या चिरून टाकलेल्या आहेत. ते चांगलं भाजायचं आणि हा कपडा घेतलाय, या कपड्यामध्ये ठेवायचा आणि बाळाला त्याचा शेक द्यायचा, वास द्यायचा आणि लगेच सर्दी कमी होते. बाळाचं नाक म्हणजे छाती जाम झाले ना, ते नाक गळत त्याचं म्हणून. आणि इकडे समर्थ वरती किचनमध्ये, समर्थ सवयच आहे, काय झालं की त्याला किचनमध्ये यायला खूप आवडतं, जेवण बनवताना काय करताना. तिकडे म्हणजे शाने पिल्लू खाली पडले बघ, त्याला सरळ कर. किती खोकतोय, खूप जाम झालंय स्वामी.
अरे उडेल.
उठतं ते बाळा, थांब तू. आणि दरवेळेस तुम्ही घ्यायचं ओवा शेक द्यायचा तर नवीन ओवा घ्या चांगला असा, वापरलेला वापरलेला परत परत घेऊ नका. समा ह्याच्यावरती प्लेट ठेवून जी वाफ जाते ना, ही जरी प्लेट ठेवायची आणि बाळाच्या तोंडाजवळ नेऊन असं प्लेट काढायची सावकाश लांब असं धरून, तरी पण ह्यानं चांगलं होतं. तर मी तसं नाही करत, मी त्याच्या ह्याच्यामध्ये घेते. मग असं घेतलं आता असं कपड्यामध्ये घेऊन त्याची गाठ मारले. आता हे बाळाला शेक देणार. तुम्ही जेव्हा बाळाला शेक द्याल तेव्हा ते बघा किती गरम आहे, जास्त गरम असेल तर देऊ नका, हे नॉर्मल आहे, आहे गरम, पण मी त्याला आता सावकाश देणार आहे, म्हणजे जसं जमेल तसं त्याला देणार आहे. ए समत नको.
स्वामीला मी आता बाजूच्या घरी देऊन येते, कारण माझं खूप काम होतं आवरायचं आणि त्यांच्या घरी तो चांगला खेळतो म्हणून त्यांच्याकडे देऊन येते बाळाला.
माझी आंघोळ वगैरे झाली, समजची पण आंघोळ झाली, देवपूजा पण झाली आणि समर्थ स्वामी अजून आला नाही आहे, तिकडे खेळत असेल तो, रडला नसेल. रडला तर ते घेऊन येतात, नाही रडला अजून, म्हणजे आले नाहीत अजून. तर मी अजून जेवण बनवायचं आहे, ते आवरून घेते, नाहीतर मग त्याला जाऊन घेऊन येते.
आता मी बनवणार आहे भेंडीची भाजी. ही भेंडीची भाजी समर्थला खूप आवडते आणि तो त्या किचनवरती जेवण बसला आहे. मी जेव्हा जेवण बनवत असेल तेव्हा किचनमध्ये येतो तो, त्याला खूप आवडतं किचनमध्ये बसायला, जेवण बनवायला. मध्ये मध्ये लुडबुड त्याची असतेच, चालू असतेच लुडबुड.
स्वामी त्यांच्याच घरी झोपला होता, मी आणलं आणि माझ्या घरी झोपवलं त्याला. तो रोज झोक्यामध्ये झोपतो, पण मी त्याला आज बेडरूममध्ये झोपवलं आहे. स्वामी झोपला आहे तोपर्यंत मी आवरते म्हणून जेवण बनवते. मी आता चपातीचं पीठ मळत आहे, मला भाजी पण बनवायची आहे, पण तोपर्यंत चपातीचं पीठ थोडं मळून ठेवते, म्हणजे सॉफ्ट होईल चपाती म्हणून. भेंडीची भाजी बनवायची आणि चपाती बनवायची आहे. समत आहे बाहेर खेळतोय, खेळतोय की काय करतोय काय म्हणजे पराक्रम खूप करतो. जरा बाहेर गेलं काय केलं की नाही काय पण रिपेअर करा, खेळणी तोडा फोडा चालू असं समजतं काय नाही काय. मग मी तो म्हटलं चपाती बनवून घेऊया आणि मी चपाती बनवायला घेतली. आता घरी कोण नसल्यामुळे ना खूप प्रॉब्लेम होतो, दोन्ही मुलांना सांभाळायचं आणि जेवण बनवायचं, घरातले कामं करायचं खूप कठीण जातं. जेवण तर कसं बसं बनवू शकते, पण जेव्हा जेव्हा आपण जेवायला बसतो तेव्हा मुलं रडतात किंवा काय ना काय चालू असतं त्यांचं. बनवून जेवण बनवते पण जेवायला भेटत नाही, असं पण होतं कधी कधी. पण आता सवय झाली याची, पहिला थोडे सवय नव्हती तेव्हा खूप प्रॉब्लेम व्हायचा, पण आता त्याची सवय लागली त्यामुळे काय वाटत नाही एवढं. आणि मिस्टर सकाळी ऑफिसला गेले की रात्री नऊ साडेनऊ वाजता येतात, त्यामुळे दोघांना सांभाळणं, घरी सगळं कामं करणं हे माझ्यावरतीच असतं. सकाळी रोज मी मिस्टरांना टिफिन देते, जेव्हा टिफिन देते तेव्हा सगळे आपलं चपाती भाजी रोज होऊन जाते, त्यामुळे काय वाटत नाही एवढं. आता वाजले मला बारा, हे सगळं आवरता आवरता. सकाळी मिस्टर आठ वाजता गेले की त्यावेळेस त्यावेळेस सगळं चपाती भाजी होते. समज जातो सकाळी स्कूलला नऊ साडेनऊ वाजता, साडेनऊ वाजता स्कूल आहे त्याचं, पण नऊ वाजता मी त्याला घेऊन जाते घरातून, त्यावेळेस सगळं आवरतं, काय वाटत नाही. आणि जेव्हा मी आज दोघांची तब्येत ठीक नव्हती आणि रात्री स्वामी झोपला नव्हता, माझी पण झोप झाली नाही पूर्ण, म्हणून मी पण आज लेट उठले आणि त्यामुळे सगळीच कामं आज लेट झालेत. दिवस पूर्ण ह्याच्यामध्ये जाणार आहे आज सगळाच. स्वामी जसा झोपतो तसा मी कामं आवरून घेते पटापटा, कारण की तो उठला की काय करायला देत नाही, त्याला घेऊन बसावं लागतं मग, कारण की तो असा खेळतो पण आता सर्दी झाली त्यामुळे त्याला पण त्रास होतो. सर्दी खोकला जाम आहे त्याला, त्याला त्रास होतो, मग तो रडतो सारखा, किरकिर चालू असतं त्याचं. आणि त्याचं असं म्हणणं असतं की मम्माने घेऊन बसावं, बाहेर फिरवावं असं असतं, कारण तो पण आता लहान आहे ना, पाच महिने आता होतील त्याला कंप्लीट गणपतीला. आणि समत पण अजून थोडा लहानच आहे तसा. समत पण आपले स्वतःच्या कामात तर समत करतो, बाळाला पण खेळत होतो, मूडवरती असतं समजचं असं. समत कधी मूड असेल तर बाळासोबत खेळतो, नाहीतर खेळवत नाही, असं समजतं मूडवरती. कधी अभ्यास करतो कधी करत नाही, चालू असतं मूडवरती.
तुम्ही पण मला कमेंट करून सांगा की तुमच्या बाळाला जेव्हा सर्दी होते तेव्हा तुम्ही काय करता. मी तरी ओव्याचा श शेक देते आणि तवा गरम करून त्याच्या छातीला वगैरे असं शेक देते. माझ्याकडे मोहरीचं तेल आहे, ते मोहरीचं तेल पण मी त्याला लावते बाळाला. आणि जाय जायफळ आहे, ते रात्रीचं मी जेव्हा बाळ झोपतं त्याच्या छातीला लावते थोडंसं, पण जा जास्त लावत नाही, थोडंसंच लावते, आणि पण त्याला आराम भेटतो. आणि अजून काय, नेबुलायझर मशीन आहे माझ्याकडे वाफ द्यायची, पण मी त्याला स्वामीला अजून यूज नाही केली. समर्थला ती देते आहे माझ्याकडे, पण स्वामीला डॉक्टरांनी डॉक्टरांना विचारलं मी स्वामीला देऊ का, डॉक्टरांनी द्यायला सांगितलं, पण एकट्याला जमत नाही, कारण स्वामी लहान आहे अजून, त्याला घेऊन पक बसायला पाहिजे आणि एकट्याने ते मशीन हात ते धरायला पाहिजे मास्क तो, पण हे मला एकट्याला जमत नाही आहे, त्यामुळे मी त्याला लावलं नाही आहे. त्यामुळे मी आज त्याला ओव्याचा शेक दिला. तर त्याच्या पप्पा घरी असते तर मी त्याला दिलं असतं ते. तर बघू संध्याकाळी जर ते आले लवकर घरी तर त्यांना देईन, स्वामीला देईन त्याचा वाफ.
इकडे एकच एकच चपाती बनवली कशी तरी आणि इकडे उठून बसले स्वामी. लगेच लगेच उठला पिल्लू, लगेच उठला. दादाला भूक लागली, चपाती पाहिजे दादाला, आणि तो उठला लवकर. घेते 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 आले. हां,
स्वामी उठला, थोड्या चपात्या बनवल्या, समर्थला सांगितलं त्याच्यासोबत खेळायला आणि टी व्ही बघत तो चालू होतं खेळवणं बाळाला. आणि त्यानंतर मी चपाती बनवल्या आणि मग नंतर बाळाला म्हटलं तवा गरम आहे, चला बाळाला थोडा शेक देऊया, म्हणून मी कपडा घेतला आणि तव्यावरती ठेवून मग त्याला बाळाला शेकते. तुम्ही पण जेव्हा बाळाला शेक देणार तेव्हा परत तो कपडा किती गरम आहे तो स्वतः चेक करा आपल्या हातावरती आणि मग नंतर बाळाला शेक द्या. मी पण असंच करते आणि बाळाला शेक देते. हा टी व्ही बघतोय म्हणून शांत बसला आहे, नंतर शेकून घेतला नसता. तिकडे समर्थ पण आहे, त्याला खेळवतोय, दाखवतो काय पण खेळणे, त्यामुळे तो शांत बसला, तर नाही राहत, एकदम मस्ती करतो, खूप खूप मस्ती करतो. स्वामी पण खूप दमवतात ही मुलं ना, खरंच खूप दमवतात. आजार असेल तर डबल दमवतात, त्यांना पण त्रास होत असतो. आणि एकतर मी पण आजारी आहे, त्यामुळे मला पण एवढं नाही त्रास होतो खूप. आणि हे पण पप्पांना बोलले म्हणजे सुट्टी घ्या आज, घ्या आज म्हणून, त्यांना पण जमलं नाही सुट्टी घ्यायला आज, कारण गणपती येतो जवळ म्हणून. आणि हे एक बरं आहे की समज स्वतः स्वतः खातोय, त्याला पण भूक लागलेली तरी तो बरं आहे की स्वतः चपाती खातोय. आणि मी इकडे स्वामीला शेकते आता. तुम्ही ह्या प्रकारे या कपड्यामध्ये ओवा घेऊन पण शेकू शकता तव्यावरती असं ठेवून. स्वामीला म्हणते मी की पलटी हो, पलटी म्हणजे पाठ पण थोडी शेकते तर अजिबात पलटी नाही होत, नाही तर होतो पण नाही तर होत नाही. आणि आता स्वामी झोपला, आता वाजले आहेत अडीच आणि स्वामी झोपला. आता स्वामी झोपला तर मी पण सगळं किचन वगैरे सगळं आवरून घेते. मी पण आता थोडं जेवते, जेवण करते. मी पण सकाळी नाश्ता एवढाच केला आहे, काही नाही खाल्लं, जेवते.
माझं आता जेवण झालं, स्वामी झोपला म्हणून मी पण जेवण केलं. जेवण जस्ट झालं तोपर्यंत स्वामी उठला, कारण तो रोज दुपारी दोन तासच झोपतो, पण आता सर्दी झाली ना त्यामुळे तो जास्त झोपत नाही आहे आणि उठून बसला. समर्थ पण लेट उठला आहे, समर्थ पण काय झोपणार नाही आहे. आणि स्वामी समर्थला आहेत दोघांचे मस्ती चालले. समर्थ तसं नाही करायचं बाळाला. असा होता माझा आजचा दिवस, सगळा दिवस गेला ह्याच्यामध्येच. स्कूल असतं की सगळं व्यवस्थित झालं असं टाईम टू टाईम. स्कूल नसतं, स्कूलला पाठवलं नसल्यामुळे सगळं बिघडलेलं आहे. आणि आत्ता बघू झोपतो का परत स्वामी थोडा वेळ. मग कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ माझा नक्कीच कमेंट करून मला सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.